ठाण्यात जन्मलेल्या आणि महाराष्ट्राच्या पुण्य पावन भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे फक्त भारतातच नव्हे तर अख्ख्या जगात, जगाच्या बाहेर, आपल्या भारतातच नव्हे तर पाश्चिमात्य देशात सुद्धा या राजाचं नाव गाजतंय असे आपले छत्रपती शिवाजी महाराज. शिकला, वाचला आणि जिंकला अशी त्रिसूत्री ज्यांच्या नावात होती ते म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. आणि आजचा माझा वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची 350 वर्ष आणि आजचे सुराज्य. मला थोडक्यात तुम्हाला 350 वर्षाची पार्श्वभूमी सांगायची. या काळात नेमकं काय काय घडलं तर 1630ला शिवनेरी किल्ल्यावर एक सुवर्ण क्षण आला आणि त्या दिवशी आपल्या राजे शिव छत्रपतींचा 19 फेब्रुवारीला जन्म झाला. आणि तेव्हापासून कुठेतरी या भारताला, या महाराष्ट्राला, या पुण्यपावन महाराष्ट्राला आपल्या हक्काचा, प्रजेला आपल्या हक्काचा राजा मिळाला. मी हक्काचा राजा यासाठी हा शब्द वापरला कारण राजा हा फक्त राजा नाही तर तो प्रजेच्या हक्काचा पाहिजे. आणि तेव्हापासूनच खऱ्या शिवयुगाला सुरुवात झाली. अवघ्या 16व्या वर्षी छत्रपती शिवरायांनी शिवराज्याभिषेकाचं स्वप्न पाहिलं. प्रति प्रपंच चंद्र लेखेव वर विष्णू विश्व वंदिता शाह सुनो शिव सैस्या मुद्रा भद्राय राजते अशी गर्जना त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात केली. आणि तेव्हापासून प्रण घेतला, आपलं राज्य व्हायचं तर ते स्वराज्यच व्हावं आणि या स्वराज्याच्या संकल्पनेतून निर्माण करायचं असेल तर ते गरज होती ती सुराज्याची. सुराज्य म्हणजे काय, जिथे प्रजेच्या हक्कांची, प्रजेच्या विचारांची, तसेच जनतेच्या, शेतकऱ्यांची, महिलांची, तसेच तळागाळातल्या 18 पगड जातीतला कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता, जात, पंथ, वंश, भाषा असा कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता आमच्या प्रजेला जर का सुखी ठेवायचं असेल तर आम्हाला निर्माण करायचं आहे ते स्वतःच्या हक्काचं स्वराज्य. आणि त्यासाठी गरज होती ती सुराज्याची. सुराज्य म्हणजे काय, जिथे सत्याच्या मार्गावर, चांगल्या विचारांच्या जोरावर जिथे राज्यकारभार बघितला जातो त्याला म्हणतात सुराज्य. या सुराज्यात शिवाजी महाराजांच्या काळाचा विचार केला तर 1600 जे शतक होतं त्या शतकात शिवाजी महाराजांच्या काळात प्रजा ही सुखी होती. त्याच्यानंतरचा विचार केला तर 30-40 वर्षाच्या नंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातही शिवाजी महाराजांची प्रजा ही सुखी होती. पण नंतर 17व्या आणि 18व्या शतकाचा विचार केला तर ब्रिटिशांचं वर्चस्व आमच्यावर होतं. 150 ते 200 वर्ष गुलाम आपला भारत त्या इंग्रजांच्या तावडीत होता. त्याच्यानंतर ब्रिटिशांचं आपल्यावर असलेलं वर्चस्व, ब्रिटिशच नाही तर पोर्तुगीज, डच, फ्रेंच अशा अनेक पाश्चिमात्य लोकांनी आपल्यावर वर्चस्व केलं होतं. भारत हा गुलाम होता. त्याच्यानंतर 19व्या आणि 18व्या शतकाचा विचार जर का केला तर तेव्हा भारताची ढासळती आर्थिक परिस्थिती, या भारतातील बेरोजगारी, अशिक्षितपणा, भारतात असलेलं मागासलेपण, भारताच्या तरुणांमध्ये असलेला अशिक्षितपणा हा कुठेतरी आम्हाला बघावयास मिळाला. आणि मग तेव्हा कुठेतरी जाणीव झाली, मग आपल्याला जर का शिवाजी महाराजांचं स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करायचं असेल, सुराज्य जर का निर्माण करायचं असेल, तर त्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम 19व्या शतकात गरज होती ती पाश्चिमात्य देशांच्या वर्चस्वातून मुक्त होण्यासाठी. यासाठी अनेक क्रांतिकारकांनी या भारताला गुलामगिरीतून मुक्तता दिली आणि तेव्हा 1947ला आपला भारत देश स्वतंत्र झाला. हा प्रवास झाला 200-250 वर्षांचा. त्याच्यानंतर 75 वर्षांचा कालखंड आपण बघितला तर या 75 वर्षाचा आपण अमृत महोत्सवी वर्ष आता नुकतंच मागच्या वर्षी आपण साजरं केलं. स्वराज्याचं स्वप्न काय, हा प्रवास मी याच्यासाठी सांगते, मला सुराज्य दाखवून द्यायचं आहे की आपण कुठे गेलो आणि आपण किती प्रगती केली आणि आपण किती मागे गेलो. आता मी काही जणांचं ऐकलं तर काहींनी सांगितलं की इथे मुलींवर अत्याचार होत आहे, बलात्कार होत आहे, पण असं नाही. आपण नकारात्मक पॉईंट बघतोय, पण आपण सकारात्मकही बघायला हवं. आज आमच्या मुली IAS IPS होतात. का होत आहे? कारण इथे महाराजांनी मुलींना स्वातंत्र्य दिलंय. महाराजांचं स्वप्न होतं आपल्या प्रजेमध्ये समता, न्याय आणि स्वातंत्र्य प्रस्थापित करावं, आणि हेच फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये आम्हाला कुठेतरी साकार होताना दिसतंय. आज प्रत्येक क्षेत्रात मुलगा आणि मुलगी हे दोघं समान आहेत. जसं शिवाजी महाराज फक्त शिक्षणाच्याच बाबतीत नाही, तर शिवाजी महाराजांनी जे शेतकऱ्यांबाबतचे जे नियम होते, तसेच शेतकऱ्यांबाबतचे नियम असो, त्यांची कर्जमाफी असो, नौदल, आरमार, लष्करी दलाची उभारणी असो, तसेच प्रत्येक क्षेत्रातील त्यांचं कार्य कर्तृत्व असो, या प्रत्येक क्षेत्रात आज आपला भारत हा प्रगती करतोय. आज आपण कुठेतरी नकारात्मक पॉईंट बघतोय, पण पॉझिटिव्ह पॉईंट जर का आपल्याला बघायचे म्हटले तर चंद्रावर झालेली आपली भरारी, त्याचबरोबर आपला पाश्चिमात्य देशांशी वाढलेला सहभाग हा सुद्धा कुठेतरी शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या निर्मितीतून सुराज्याची निर्मिती करण्यासारखा आहे. आणि मला कुठेतरी वाटतं की सुराज्याचं स्वप्न थोडंसं अर्धवट आहे आणि आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे या भारतातील, या हिंदुस्थानातील, या महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणाने, प्रत्येक व्यक्तीने शिवरायांच्या सुराज्याच्या निर्मितीस कुठेतरी आपलं योगदान द्यावं आणि पुन्हा शिवयुग आहेच, पण त्याला अजून कुठेतरी बळकट करावं, एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
5.25.